नमस्कार, घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. बीटीबी मार्केट संचालकांकडून 3 कोटी रुपयांची थकबाकी वसूल करा, प्रशासनाकडे मागणी. नागरी समस्या सोडवण्यासाठी जनसंपर्क कार्यालय हक्काचं केंद्र, चंद्रकांत पाटील यांचं वक्तव्य. कुंभमेळ्याच्या कामांनी गती घेतली आहे, गिरीश महाजन यांचं वक्तव्य. आणि भाजपतर्फे कोथरूडमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय NewsUncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. भंडाऱ्याच्या बीटीबी मार्केट संचालकांकडून 3 कोटी रुपयांची थकबाकी वसूल करा अशी मागणी महात्मा फुले भाजी मार्केट आंदोलकांनी प्रशासनाकडे केली आहे. महात्मा ज्योतिबा फुले भाजी मंडी सुरू करण्याच्या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या परमानंद मेश्राम आणि महेंद्र मेंढे यांनी बीटीबी घाऊक भाजी मार्केटच्या विरोधात नगर परिषद प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींच्या भूमिकेवर गंभीर प्रश्न उपस्थित केलेत. बीटीबी मंडीचा करार संपला आहे, तरीही ते मंडी बेकायदेशीरपणे चालवत असून शेतकरी व व्यापाऱ्यांकडून खुलेआम पैसे उकळत असल्याचा दावा त्यांनी केलाय.
की बीटीबीच्या विरोधा म्हणजे बीटीबीला जी लीज दिली गेली होती त्याचा 2 करोड 73 लाख रुपये काही रुपये अशा पद्धतीची जी थकबाकी आहे नगर परिषदेची, ती नगर परिषदेने वसूल करावी. बीटीबीनं अवैध पद्धतीनं त्या ठिकाणी दुकानाचे गाळे त्यांच्या कब्जामध्ये आहेत. काही गाड्यावरती त्यांनी स्वतःचा ऑफिस केलेला आहे. त्या बीटीबीला अधिकार नसताना त्यांनी कॅन्टीन उभी केलेली आहे. त्या बीटीबीला अधिकार नसताना त्यांनी ती कॅन्टीन इतराला भाडेतत्वावर दिलेली आहे, ज्या भाडेचा प्रत्येक महिन्याला त्याला 40 लाख रुपये, 40,000 रुपये दिलं जातं. आणि ज्या नगर परिषद भंडारांनी एक्स्टॉर्शनची केस त्यांच्यावर दाखल केली, त्या एक्स्टॉर्शनच्या केस खाली त्या माणसाची संपत्ती जप्तीसाठी, म्हणजे संघटित गुन्हेगारी, कारण बीटीबी हा नाव नाही, बीटीबी ही संस्था आहे. याचा अर्थ असा की ही जी लुटमार झाली आहे ती बंडू बारापात्रे असा एका नावाने नाही, तर ती बीटीबीच्या नावाने झालेली आहे आणि म्हणून त्याच्यावर एमपीडीए केस लावावी. जर एक्स्टॉर्शन झाला असेल तर एमपीडीएचा केस आहे. आणि म्हणून
असं म्हटलं आहे की नगर परिषदची
नागरी समस्या सोडवण्यासाठी जनसंपर्क कार्यालय हे हक्काचं केंद्र असून कोथरूड मतदारसंघातील संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून नागरिकांच्या विविध समस्या सोडवण्यासोबतच शासनाच्या लोकोपयोगी योजनांचा लाभ पोहोचवण्याची भावना राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केली आहे. कोथरूड मतदारसंघातील पाषाण सुतारवाडी भागातील नागरिकांसाठी नवीन जनसंपर्क कार्यालयाचे लोकार्पण पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते.
नाशिकच्या कुंभमेळ्याची वेळ जवळ येत आहे. कुंभमेळ्याच्या अनुषंगानं सर्व कामांनी गती घेतली असून कुठलाच नाराजीचा विषय नसल्याची स्पष्टोक्ती मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. त्यांनी नाशिकमध्ये पत्रकारांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. कॅबिनेटमध्ये निधी मंजूर झाला आहे, वेळेत सगळी कामे पूर्ण होतील, तसेच कुंभमेळ्यात कुठलीही दुर्व्यवस्था होणार नाही असा विश्वास गिरीश महाजनांनी व्यक्त केलाय. याचवेळी पालकमंत्री पदाबद्दल विचारले असता अजून प्रश्न सुटला नाही का अशी कोपरखळी मारत त्यांनी पालकमंत्री पदाच्या प्रश्नाला बगल दिली आहे.
मला वाटतं नाराजीचा काही विषय नाहीये. या संदर्भामध्ये आता आपण सगळी तयारी आपली झालेली आहे. प्राधिकरण आता परवाच कॅबिनेटमध्ये त्या ठिकाणी डिक्लेअर झालेलं आहे. ते जरी नव्हतं तरी पण PWDच्या माध्यमातून 2200 कोटी कामाचे टेंडर निघालेले आहेत. आता आम्ही घाट बांधतोय, त्याचे टेंडर निघतायत. मला वाटतं वेळेत सगळी कामं पूर्ण होतील. कुठेही आपण उशीर होतोय मला असं वाटत नाही. आम्ही अतिशय वेगाने कामाला लागलेलो आहोत. त्यामुळे कुंभमेळा हा अतिशय आपल्याकडे म्हणजे आता एक ते आपल्या पुढे आव्हान आहे मोठं, गर्दी खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आता कामांना वेग येईल आणि वेळेमध्ये सगळी कामं पूर्ण होतील.
कुंभमेळा पावसात होतोय, मात्र आता एक तासात.
युद्धजन्य परिस्थिती लक्षात घेता जवानांसाठी रक्ताचा तुटवडा जाणवू नये यासाठी भारतीय जनता पार्टीचे कोथरूड दक्षिण मंडलचे सरचिटणीस गिरीश खत्री यांच्यातर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन पहलगाम हल्ल्यात शहीद झालेल्या स्वर्गीय संतोष जगदाळे यांच्या पत्नी श्रीमती प्रगती जगदाळे आणि कुमारी आसावरी जगदाळे यांच्या हस्ते करण्यात आलं.
नमस्कार, मी गिरीश खत्री. माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या सर्व सैन्यांच्या धैर्यानं आपण जे युद्ध आता पाकिस्तानबरोबर आतंकवाद्यांबरोबर छेडलेलं आहे, या युद्धाच्या पार्श्वभूमीवर ज्या लोकांना निष्पाप लोकांना पाकिस्तानी आतंकवाद्यांनी मारलं त्यांच्या स्मरणार्थ जे ऑपरेशन सिंदूर सुरू आहे, त्या ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं आपण पूर्वतयारीत कायम तयार असलं पाहिजे, सक्षम असलं पाहिजे. या सर्व सैनिकांचा आपल्याला अभिमान आहे आणि म्हणून आज रविवार मदर्स डेच्या दिवशी आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि या रक्तदान शिबिराचं उद्घाटन संतोषजी जगदाळे, जे त्या आतंकवादी हल्ल्यामध्ये शहीद झाले, त्यांच्या सपत्नी माननीय श्रीमती प्रगतीताई जगदाळे आणि त्यांची कन्या, जी अत्यंत धैर्यानं बाकीच्या घरच्या मेंबर्सला घेऊन पुण्यामध्ये आली आणि तिने अत्यंत धैर्यानं शौर्यानं ह्या सगळ्या परिस्थितीला लढा दिला, अशी आसावरीताई यांच्या हस्ते आज उद्घाटन करून आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. कोल्हापुरातील पन्हाळगडावर काल एका तासात 22 मिलीमीटर इतका पाऊस पडलाय. अचानक आलेल्या पावसामुळे पर्यटक आणि नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. उकाड्यानं हैराण झालेल्या पावसाची सर्वजणच प्रतीक्षा करत होते. अचानक सायंकाळी 5 वाजता सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालाय आणि या पावसात पन्हाळगडाच्या मुख्य रस्त्यावर 2 मोठ्या शिळाही कोसळल्यात. मात्र उष्णतेने हैराण असलेल्या नागरिकांना या पावसामुळे दिलासा मिळालाय. जगाला शांती आणि अहिंसेचा संदेश देणारे गौतम बुद्ध यांच्या 2587व्या जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज महानगरात पद्मपाणी बुद्ध विहाराच्या वतीनं गौतम बुद्ध यांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आलाय. जगाला युद्ध नको तर बुद्ध हवा, तथागतांचे विचार आणि शिकवणच जगात शांती नांदवू शकते असा संदेश यावेळी देण्यात आलाय. बुद्ध जयंतीनिमित्त वाळूज महानगरात धम्म रॅली मिरवणूक देखील काढण्यात आली आहे. मातंग समाजाला अ, ब, क आणि ड वर्गीकरणानुसार आरक्षण मिळावं या मागणीसाठी महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानीची मातंग समाजाच्या वतीनं महाआरती करण्यात आली आहे. यावेळी मातंग समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्याची शक्ती, ताकद महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आई तुळजाभवानीनं द्यावी असं साकडं मातंग समाजाच्या वतीनं घालण्यात आलंय.
जय लहुजी. आम्ही आज सबंध राज्यातून मातंग समाज, सकल मातंग समाज, सर्व बांधव, कार्यकर्ते बांधव आई तुळजापूर सगळे आम्ही आलो आहोत की या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सद्बुद्धी देऊ आहे तुळजाभवानी माती, त्यांना चांगली बुद्धी देऊ की आमचं आरक्षण अबकडे ताबडतोब 20 तारखेला जाहीर करावं, ह्या मागणीसाठी आम्ही आज आलो आहोत. आम्ही आज देवीला पूजा केली, आरती केली आहे की आई जगदंबे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एक शक्ती दे, एक ताकद दे, आमच्या मातंग समाजाला अबकडे जाहीर करावं अशी विनंती करा आम्ही देवीला आलो आहे.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट व सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे मंदिरात शहाळे महोत्सव आयोजित करण्यात आलाय. वैशाख वनव्यापासून तमाम भारतीयांचं रक्षण व्हावं, दुष्काळ, पाण्याचे दुर्भिक्ष, शेतकऱ्यांच्या समस्या दूर होण्यासोबतच आरोग्य संपन्न भारताकरिता दगडूशेठ गणपती बाप्पांसमोर प्रार्थना करण्यात आली आहे. शहाळे महोत्सवात 5000 शहाळ्यांचा महानैवेद्य बाप्पाला दाखवण्यात आलाय. यावेळी गायिका सानिया पाटणकर आणि सहकार्यांनी आपली गायन सेवा गणपतीचरणी अर्पण केली. तसेच दुसऱ्या दिवशी ससून रुग्णालयातील रुग्णांना शहाळ्यांचा प्रसाद देण्यात येणार आहे, असंही ट्रस्टतर्फे सांगण्यात आलंय.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आज पुष्टीपती विनायक जन्मोत्सव साजरा करत आहोत आणि या निमित्ताने गणपती बाप्पांना शहाळ्याचा महानैवेद्य समस्त भक्तांच्या वतीने आपण अर्पण केलेला आहे. पहाटे 4 ते 6 या ठिकाणी गायिका सानियाताई पाटणकर यांचा स्वराभिषेक बाप्पांना संपन्न झाला. या ठिकाणी अभिषेक, गणेशयाग असे धार्मिक विधी देखील संपन्न होणार आहेत आणि सायंकाळी सूर्यास्त समयी गणपती बाप्पांची जी क्रियाशक्ती आहे, सकल ऐश्वर्य पद प्रतिष्ठा जी प्रदान करते आणि जी माया निर्माण करते अशी देवी सिद्धिमाता, तिचा जन्मोत्सव देखील या मंदिरामध्ये गाणपत्य संप्रदायानुसार आज संपन्न होणार आहे. सर्व भक्तांनी बाप्पांच्या दर्शनाचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद. जय गणेश.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, AJC sports. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाही, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी AGC स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. कर्जतच्या नेरळ पोलीस स्टेशन हद्दीतील पाषाणे गावातल्या लघु पाटबंधारे खात्याच्या धरणामध्ये एका पर्यटकाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अजय रावत असं या पर्यटकाचं नाव असून आपल्या मित्रांसह ते सुट्टीची मजा घेण्यासाठी गेले होते. धरणाच्या तळाचा अंदाज न आल्यानं त्यांचा मृत्यू झालाय. हेल्प फाउंडेशनच्या सहाय्यानं त्यांचा मृतदेह बाहेर काढण्यात आलाय. भंडाऱ्याच्या मोहाडी तालुक्यातील डोंगरगाव येथील टेकडीवर भीषण आग लागल्याची दुर्घटना घडली आहे. या आगीत संपूर्ण जळालेल्या अवस्थेत एक मानवी मृतदेह आढळून आलाय. नागरिकांच्या हा प्रकार लक्षात आल्यावर फायर ब्रिगेडच्या पथकाकडून आग विझवण्यासाठी प्रयत्न करण्यात आले, मात्र देहाचा अक्षरशः कोळसा झाला होता. जावेद शेख असं या व्यक्तीचं नाव असल्याचं सांगितलं जात आहे. छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज MIDC परिसरातील कामगार चौकात भीषण अपघात झालाय. एका माल वाहतूक ट्रकनं दुचाकीस्वारास चिरडल्यानं 37 वर्षीय इसम जागीच मृत्यू झालाय. संजय जयसिंग घुनावत असं मयत इसमाचं नाव असून वाळूजवाडी येथील ते रहिवासी आहेत. या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा NewsUncut.